आज आम्ही नांदेड महिला उद्यान मंडळाद्वारे एक शोभायात्रा काढली, ज्यामध्ये आमची मागणी आहे की आमचे जे गुरुदेव आहे शहाऐंशी वर्षीय वृद्ध, त्यांना एक तर पॅरोल द्या किंवा बेल द्या. एक त्यांच्यावर जे काही गुन्हे तुम्ही केलेले आहेत ते आजपर्यंत सिद्ध झाले नाही आहेत, तरी देखील न्यायव्यवस्था त्यांच्या बाबतीमध्ये कुठलाच निर्णय घेत नाही. आम्ही वारंवार मोर्चे काढत आहोत, वारंवार आमची मागणी तुमच्यासमोर ठेवत आहोत, पण प्रत्येक गोष्ट सिद्ध नसताना आज जर तुम्ही बघितलं तर कोणालाही जाऊन विचारा, अगदी अनपढ व्यक्तीला जरी जाऊन विचारलं बापूजींबद्दल तर ते सरळ म्हणतात की त्यांना एका षडयंत्राखाली कुठेतरी फसवण्यात आलेलं आहे. सगळ्यांना माहिती आहे हे षडयंत्र आहे आणि आम्ही सगळेजण म्हणत आहोत, ओरडू ओरडू सांगत आहोत. आज लाखो महिला रस्त्यावर यायला लागले, त्यांनी सांगत आहेत की आमचे बापूजी निर्दोष आहेत, कारण आमचे अनुभव तसे आहेत. तर तुम्ही एका महिलेने केलेल्या गुन्ह्याचा जे की सिद्ध झालेला नाही आहे त्याबद्दल तुम्ही त्यांना इतकं कसं काही प्रताडित करू शकता? सोबत त्यांना कुठल्याच प्रकारची बेल देत नाही, पॅरोल देत नाही. त्यांना तीन गंभीर आजार झालेले आहेत, हृदयविकाराने त्रस्त आहेत, सतत त्यांचा रक्तस्राव होत आहे, त्यामुळे त्यांची हेमोग्लोबिनची जी मात्रा आहे ती वारंवार कमी होत चाललेली आहे. असं असताना तर आमच्या गुरुदेवांना तुम्ही तुम्ही पाहताय आपल्या भारतीय शासनव्यवस्थेमध्ये, न्यायव्यवस्थेमध्ये आतंकवादी असतील, भ्रष्ट नेते असतील किंवा कुठले तरी मोठे गुन्हेगार असतील, त्यांना देखील पॅरोल आणि बेल दिली जाते. असं असताना देखील आमच्या बापूजींच्या बाबतीमध्ये कुठल्याच प्रकारचं जे काही समाधानकारक उत्तर आहे ते न्यायव्यवस्थेकडून मिळत नाही आणि कोणीच काही करत नाही आहे. त्यामुळं आमची विनंती आहे, आम्ही विनंती करत आहोत का आमच्या बापूजींना लवकरात लवकर ससन्मान मुक्त करावं, रिहा करावं, नाहीतर त्यांना पॅरोल किंवा बेल तरी देण्यात यावी. नाहीतर आज तुम्ही जे काही जन जन आंदोलन बघत आहात किंवा सैलाब आमचा बघत आहात, हा वर्षानुवर्ष वाढत जाईल आणि ते शासनाला आणि न्यायव्यवस्थेला सांभाळणं कठीण होईल. कारण आम्ही आता शंखनाद केलेला, आम्ही थांबणार नाही, आमचा सहनशक्तीचा बांधा तुटलेला आहे. त्यामुळं आमच्या बापूजींना लवकरात लवकर मुक्त करा. रिहा करो, रिहा करो,
बापूजी को रिहा करो.
रैली निकाली गई थी, ये धर्म रक्षा यात्रा थी, ये न्याय यात्रा थी। बापूजी को आज तक ग्यारह वर्षों में ना न्याय मिला ना पैरोल मिली, तो न्यायपालिका पर ग्यारह वर्षों से भरोसा करते आए हुए थे, पर अब बापूजी पर अति हो गई और बापूजी का स्वास्थ्य गंभीर होने के कारण अब हमको ये न्याय यात्रा निकालनी पड़ी। हम चाहते देश में शांतिपूर्ण कार्य हो, पर आज तक प्रशासन, सरकार या न्यायपालिका से कोई राहत नहीं मिली, तो अब ये न्याय रैली निकाली है। अगर आगे भी इसका कोई कार्रवाई नहीं करेंगे तो ऐसा लगता है कि हमें बहुत बड़े जोर शोर से पूरे भारत देश में अंतर्राष्ट्रीय स्तर पे धरना देना पड़ेगा और आंदोलन करना पड़ेगा। हरि।